तर भावांनो नमस्कार, जय शिवराय. माझे नाव संकेत, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडके भावाचे यूट्यूब चॅनल EDITING GURUवर. भावांनो, भीम जयंती जवळ येत आहे, त्याच निमित्ताने हे बॅनर डिझाईन ट्युटोरियल मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ज्यात आज मी तुम्हाला त्रिमूर्ती सिंगल फोटो बॅनर डिझाईन कशी क्रिएट करायची हे सांगणार आहे. भावांनो, ज्या डिझाईनवर आपले ट्युटोरियल असणार आहे ती डिझाईन स्क्रीनवर तुम्हाला दिसते, बघू शकता. नेहमीप्रमाणे आपल्या क्वालिटीप्रमाणे ही डिझाईन इथे क्रिएट झालेली आहे. तर भावांनो, याच डिझाईन निमित्त कशा प्रकारे ही डिझाईन तुम्ही क्रिएट करू शकता हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. भावांनो, या डिझाईनसाठी लागणारे जे पण मटेरियल आहे, बॅनर PNG आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. त्यावर क्लिक करून तुम्ही झिप फाईल डाउनलोड करू शकता. झिप फाईल ही जीपी लिंकद्वारे मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली. जीपी लिंक ज्यांना ओपन करता येत नाही त्यांनी त्या डाउनलोड लिंकच्या खाली एक लिंक भेटेल, tutorial link, how to open GP link. ती व्हिडिओ बघून जीपी लिंक कशी ओपन करायची हे शिकून घ्यायचं आणि मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं. भावांनो, डाउनलोड केल्यानंतर झिप फाईलला पासवर्ड आहे, तो पासवर्ड या व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर कमेंट सेक्शनमध्ये मी 2 पासवर्ड दिलेला आहे. फक्त एक स्टेप ही तुम्हाला व्हिडिओमधून कलेक्ट करायची आणि तो पासवर्ड जॉईन करून झिप फाईल अनलॉक करायची. भावांनो, पुढे व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुमच्याकडे एकच रिक्वेस्ट आहे, जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली, हे बॅनर डिझाईन जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर चला मित्रांनो, कुठलाही टाइम वेस्ट न करता या व्हिडिओला इथे आपण आता स्टार्ट करूया. तर भावांनो, नेहमीप्रमाणे आपण फोटोशॉपमध्येच ही डिझाईन करणार आहे. आता जवळपास ही एक डिझाईन राहू द्या, याच्या पुढच्या जेवढ्या पण डिझाईन्स येतील सगळ्यांच्या PLP file सुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. जसं मी तुम्हाला मागे सुद्धा सांगितलंय, PLPचा थोडा प्रॉब्लेम चालू आहे माझ्या मोबाईलमध्ये, त्यामुळे PLP देऊ शकत नाही. पण PLP साठीच मटेरियल मी तुम्हाला ऑलरेडी सेट करून दिलेलं आहे. माझ्या मागच्या PLPचा जरी यूज करून हे मटेरियल त्या PLP मध्ये यूज केलं तरी सुद्धा 2 मिनिटाच्या आत तुमची डिझाईन क्रिएट होणार आहे. आणि हे जे मटेरियल मी तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो, सर्वात आधी दाखवून देतो. फाईलवर जातो. भावांनो, भीम जयंती 2025 BM असे या फोल्डरचं नाव आहे. यात तुम्हाला 10 PNG भेटून जातील. यामध्ये सर्व चक्र असो, बाबासाहेबांचा फोटो असो, तिन्ही सेपरेटली, सगळे लेअर सेपरेटली एडिटेबल आहे. तुम्हाला जे चेंज करायचं करू शकताय. बॅनर बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकताय, एकदम कडक आहे. या सगळ्या PNGs तुम्हाला या फोल्डरमध्ये भेटून जाईल. डाउनलोड करण्यासाठी सिम्पल तुम्हाला आपल्या चॅनलवर आल्यानंतर इथे बघू शकताय, जीपी लिंक ओपन करा फक्त एका मिनिटाच्या आत. हे ट्युटोरियल आहे, हे बघून जीपी लिंक तुम्ही ओपन करू शकता. त्याचबरोबर भीम जयंती रिलेटेड आतापर्यंत आपण बाबासाहेबांच्या जवळजवळ 102 PNG 2 ट्युटोरियलमध्ये टोटल प्रोव्हाइड केलेलं आहे. सगळ्या फुल HD बघू शकताय, थंबनेलवर सुद्धा तुम्हाला दिसतंय. त्याचबरोबर 2 वर्षांआधी मी PLP दिले होत्या, 5 PLP. त्या PLPची लिंक किंवा व्हिडिओसुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटून जाईल. त्याचबरोबर हे 2 स्टेटससुद्धा अपलोड केलेले, हे सुद्धा डाउनलोड करून तुम्ही तुमच्या मोबाईलला किंवा स्टेटसला अपलोड करू शकताय. तर हे लेटेस्ट आपले भीम जयंतीवर ट्युटोरियल आपल्या चॅनलवर आलेले आहेत. तुम्हाला फक्त PLP download करायची असेल तर हा व्हिडिओ बघा, PNG पाहिजे असतील तर हे 2 ट्युटोरियल बघा आणि जर तुम्हाला लिंकच ओपन करता येत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही बघून लिंक ओपन करायला शिकू शकता. भावांनो, आजची जी डिझाईन आहे ही मी तुम्हाला फोटोशॉपमध्ये क्रिएट करून दाखवणार आहे. त्यामुळे फोटोशॉप मी इथे ओपन केलेलं आहे. तुम्ही मोबाईलमध्ये करत असाल पिक्सल लॅब, पिक्सार्ट, आयबिस पेन कुठलं ॲप्लिकेशन ओपन केलं तरी चालणार आहे. सर्वांची प्रोसेस सारखीच असणार आहे. सर्वात आधी बेस बॅकग्राऊंड तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे. न्यूवर क्लिक करायचं, 5x5 square साईजमध्ये आपलं कॅनव्हास असणार आहे ते सिलेक्ट करायचं, रिझोल्युशन 200 ठेवायचं, ओकेवर क्लिक करायचं. ओकेवर क्लिक केल्यानंतर आपलं कॅनव्हास इथे तयार झालं. तयार झाल्यानंतर जसं मी ड्रॅग अँड ड्रॉप तुम्हाला सांगितलंय याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सेम तुम्हाला करायचं आहे. ओपन केलं तर तुमचं जे मटेरियल आहे हे मिसअलाइन होणार आहे. जर ड्रॅग अँड ड्रॉप केलं माझा फोल्डर एका साईडला ओपन करून, तर ज्या लोकेशनवर मी माझं मटेरियल सेट केलंय, जशी तुम्हाला डिझाईन दिसते सेम त्या लोकेशनवर ते मटेरियल सेट होणार आहे. ओके, तर आता बॅकग्राऊंड मी इथे ड्रॅग अँड ड्रॉप करतो. ओके, इथं आणलं, सिम्पल ओके केलं, ऑटोमॅटिकली त्या साईजला सेट झालं. आता बॅकग्राऊंडमध्ये जर तुम्ही बघितलं, मागे एक अलमारी PNG आहे. ओके, तुम्हाला माहिती आहे बाबासाहेब वकील होते आणि वकील असल्यामुळे पुस्तकांचा त्यांचा छंद होता, त्यामुळे अलमारी म्हणजे बुक लायब्ररी याचा बॅकग्राऊंड मी इथे क्रिएट केलेला आहे. वरतून लेफ्ट टॉप कॉर्नरवरून एक रेज येतोय, सूर्यकिरण म्हणू शकताय किंवा फ्लॅशलाईट म्हणू शकताय. इथे आपण एक black and white photo add करणार आहे, त्यासाठी हा जो फ्लॅश आहे हा खूप महत्वाचा असणार आहे. ओके, तुम्हाला दाखवूनच देतो. आपला तोच फोटो आपण आता ऍड करणार आहे. Simple drag and drop. Okay, हे बघू शकता. जो फ्लॅश इफेक्ट आहे हा ब्लॅक अँड व्हाईट इफेक्टला एकदम परफेक्टली लुक प्रोव्हाइड करतोय. त्यामुळेच मी तुम्हाला बोललो मटेरियल ऍड करताना जे मी तुम्हाला दिलंय ओके त्यानुसारच ऍड करा. आणि मी प्रत्येकी नेमिंग ऍड करून दिलेली, म्हणजे आता बघा 1 नंबर मी बॅकग्राऊंड ऍड केलं, 2 नंबर फोटो ऍड केला, आता 3 नंबरचा जो फोटो आहे तो मी इथे ऍड करणार. ओके, हे बघू शकताय. जर 3 नंबरचा फोटो मी इथे डिलीट केला आणि 4 नंबरचा पहिले ऍड करून, ओके हे बघा 4 नंबरचा ऍड केला आणि मग मी जर 3 नंबरचा ऍड केला तर बघू शकताय ते ओव्हरलॅप होतंय, एकमेकांच्या वरती येत आहे. त्यामुळे तुम्हाला मटेरियल ऍड करताना जशी मी नेमिंग प्रोव्हाइड करून दिली तशीच ऍड करायची, एवढं लक्षात ठेवायचं आहे. ते ऍड केल्यानंतर 2 चक्र जे इफेक्ट म्हणून आपण आपल्या डिझाईनमध्ये ऍड केलंय, ओके ते इथे ऍड करून घेऊया. एक लेफ्ट साईडला आहे, एक टॉप राईट साईडला आहे. ओके, जेणेकरून तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट लुक या डिझाईनला इथे अप्लाय होतोय. त्यानंतर पुन्हा ड्रॅग अँड ड्रॉप. आता आपण स्लोगन टेक्स्ट इथे ऍड करणार. स्लोगन टेक्स्ट मी गुगलवरून घेतलंय, तुम्हाला चेंज करायचं तुम्ही करू शकताय, पण हे जे ऑब्लिक मार्क आहे, ओके, हे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मेन टेक्स्ट, आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मेन टेक्स्ट. आता जर भावांनो हे मेन टेक्स्ट मी तुम्हाला झूम करून दाखवतो, याच्यात जर तुम्ही बघितलं इनर शॅडो, त्याचबरोबर ग्रेडियंट इफेक्ट, त्याचबरोबर texture effect plus drop shadow सुद्धा या टेक्स्टला अप्लाय केलेलं आहे. तुम्ही हे बघू शकताय, तुम्हाला वरतून व्हाईट दिसत असेल, पण जेव्हा तुम्ही याला झूम कराल तेव्हा ॲक्च्युअल इफेक्ट याचा तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे हेच टेक्स्ट तुम्हाला इथे ॲड करायचं आहे. ओके, स्किप करायचं नाही. त्यानंतर त्याच्या खालचं शुभेच्छा टेक्स्ट, सॉरी विनम्र अभिवादन हे टेक्स्ट असणार आहे, ते इथे ॲड केलं. 134वी जयंती, तर त्या निमित्ताने ते टेक्स्ट क्रिएट करून आपण इथे ॲड केलंय. ओके, त्यानंतर आता डेट PNG 14 April तुम्हाला ॲड करायची करू शकता, नेसेसरी अशी नाही आहे. ओके, सर्वांनाच माहिती आहे भीम जयंती 14 एप्रिलला असते, तर ॲड केली तर चालते, नाही केली तरी चालणार आहे. ओके, आता ही झाली तुमची बेस्ट डिझाईन. तुम्ही माझे या आधीचे डिझाईन पाहिले असतील तर त्यात तुम्हाला एक लक्षात आलं असेल, मी जी पण डिझाईन प्रोव्हाइड करतो त्यामध्ये तुम्ही group design plus single photo banner design दोन्ही टाईपचे डिझाईन तुम्ही एकाच डिझाईनमध्ये सेट लोकेशनवर क्रिएट करू शकता. आता इथे सुद्धा बघू शकता बॉटम साईडला जागा आहे. ओके, तुम्ही जर इथे 4 रेक्टँगल ॲड केले व्हाईटमध्ये, ओके, हे बघू शकता, फक्त त्याला कॉपी करतो मी, 3 जणांची ग्रुप डिझाईन, 4 जणांची ग्रुप डिझाईन. ओके, हे बघू शकता, म्हणजे ग्रुप डिझाईन सुद्धा तुम्ही इझिली करू शकता याच्यात सेम साईजवर. तुम्हाला ना मटेरियल हलवायची गरज आहे ना काय, तुम्ही ग्रुप डिझाईन सुद्धा करू शकताय. आणि मी तुम्हाला सिंगल फोटो करून दाखवतोय, तर सिंगल फोटो तर इझिली आपण करणारच आहे. ओके, आता सिंगल फोटो मी इथे ॲड केला, इथे बघू शकताय या टेक्स्टला मी कलर अप्लाय केलाय. जर याला मी व्हाईट कलर अप्लाय केला, फॉर एक्झाम्पल याला मी आता रेस्टराईज लेअर करतो प्रथमतः. ओके, याला मी कॉपी केलं, याला मी डिलीट मारतो थोड्या वेळ. ओके, याला फक्त व्हाईट कलर देतो. आता बघू शकताय तुम्ही ॲज it is जरी तुमचा फोटो आणि नाव ॲड करून त्याच्या मागचं जे रेक्टँगल आहे आपल्या मेन डिझाईनमध्ये व्हाईट रेक्टँगल आपण ॲड केलंय बॉटमला, ते जरी नाही ॲड केलं तरी चालणार आहे. तुम्ही अशी केली डिझाईन तरी चालणार आहे, काही प्रॉब्लेम त्याला नसणार आहे. आणि जर रेक्टँगल तुम्हाला ॲडच करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही करू शकता बॉटम फुटर. ओके, डिझाईन सेपरेशनसाठी आपण हा पार्ट ॲड केलेला आहे. ओके, आणि हा फोटो शुभेच्छुक फोटो आणि नाव त्याचं ॲड करून त्याला असा कलर तुम्हाला अप्लाय करायचा आहे. हे पण बेस्ट आहे, पहिले जे ऑप्शन दाखवलं ते पण बेस्ट आहे, दोन्ही बेस्ट ऑप्शन आहे. ओके, नंतर तुम्हाला टॉप कॉर्नरला किंवा वरती लोगो ॲड करायचा, लोगो ॲड करू शकता. निळा झेंडा ॲड करायचा असेल निळा झेंडा सुद्धा अप्लाय करू शकताय. आता हा जो बॉटम रेक्टँगल आहे यात जर तुम्ही पाहिलं, ही एक डिझाईन गोल्डन डिझाईन जी आपण या डिझाईनमध्ये ॲड केली ती आधीच्या डिझाईनमध्ये सुद्धा यूज केली, फक्त या डिझाईनला थोडा वेगळा कलर लुकअप मी ॲड केलाय. त्याचबरोबर जे आपल्या टेक्स्टला आपण टेक्स्चर ॲड केलंय तेच टेक्स्चर मी इथे बॉटम फुटरला सुद्धा अप्लाय केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की प्लेन व्हाईट बॉर्डर आहे, बॉटम आहे, त्याच्यामुळे भावांनो जे मटेरियल मी तुम्हाला प्रोव्हाइड केलंय हेच तुम्हाला यूज करायचं आहे. तर भावांनो ही होती आजची आपली डिझाईन.
ही डिझाईन एकदम सिम्पल आणि इझी आहे, बनवण्याला सुद्धा एकदम सोपं पडतं. आणि त्याचबरोबर मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे या डिझाईनमध्ये तुम्ही single photo as well as group design photo सुद्धा यूज करू शकताय, बनवू शकताय, ते पण कुठलंही मटेरियल इकडे तिकडे न करता. ओके, जी साईज मी दिले त्याच साईजमध्ये मी तुम्हाला 4 ग्रुप फोटो सुद्धा कसे क्रिएट करू शकताय हे सुद्धा सांगितलं आणि सिंगल फोटो दोन पद्धतीने तुम्ही या डिझाईनला अप्लाय करू शकताय. तर भावना, आशा करतो ही डिझाईन तुम्हाला आवडली असणार. कशी वाटली ही डिझाईन, कशी वाटली ट्युटोरियल कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.